CM News, आपल्या बातम्या आपलं चॅनेल.
नमस्कार, CM न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. आपण आता आहोत खटाव तालुक्यातील बुध येथे आणि माझ्या समेत आहेत शेतकरी संघटनेचे ज्येष्ठ नेते शंकरराव गोडसे. आणि आता सध्या उन्हाची तीव्रता वाढत आहे आणि पाणी प्रश्न जिल्ह्यातील बिकट होत चालला आहे. या पार्श्वभूमीवर आपण त्यांच्याशी दोनच मुद्द्यावरती चर्चा करणार आहोत की जिल्ह्यातील पाणी प्रश्न आणि गळफास गेलेल्या ऊसाचा कमी जास्त दर, अन्यायकारक दर या संदर्भात आपण त्यांच्याशी भाष्य करणार आहोत. अण्णा, काय सांगाल, आता जिल्ह्यात पाणी टंचाई आत्तापासूनच भासू लागलेली आहे आणि अगदी अतिपावसाचा प्रदेश पश्चिमेकडील भागात सुद्धा पाणी टंचाई आहे. आता तुमच्या खटाव मान तालुक्याची काय स्थिती आहे नेमकी?
खटावमानच असं नाही की खटावमान असेल, जावलीचा भाग असेल किंवा शेंदूरजन वाई तालुक्यातला उत्तर दक्षिणेचा भाग असेल, अशा सर्वच पाटणमध्ये असेल, सर्वच ठिकाणी पावसाळ्यामध्ये भरपूर पाऊस पडतो, नद्या भरून वाहतात आणि हे पाणी आंध्र कर्नाटक खाली समुद्राला मिळतं. पण याची जाणीव राज्यकर्त्यांना राहिली नाही की जी काही धरणं झाली ती धरणं सातारा जिल्ह्यात झाली, पुनर्वसनं मात्र याची महाराष्ट्रभर झाली, परंतु इथल्या लोकांना पाणी मिळालं नाही. आज हे कटापूरचं पाणी असेल किंवा उरमोडीचं पाणी असेल, हे मान आणि खटावला जे वाहून जाणारं समुद्राला पाणी आहे ते अतिरिक्त पाणी दिलं जातं आणि उरमोडीचं असेल, कनेरचं असेल किंवा याचं भूसंपादन आमच्याकडे झालेलं आहे. या जे कटापूरमध्ये मान तालुक्यात 109 गावं आणि खटाव तालुक्यात 57 गावांना स्लॅब लागलेला आहे. 8 एकराच्या वरती जमीन सरकारने याच्यामध्ये काढून घ्यायची अशा पद्धतीचा त्यावेळचा हे झालेला आहे. आज याच्यामध्ये आमचं म्हणणं असं आहे की आमचं काही, मी खटाव तालुक्यात आहे म्हणून मी खटाव तालुका किंवा मान तालुका, परंतु आजपर्यंत या मान खटावनं दुष्काळामध्ये काढली. कैलासवासी चव्हाण साहेबांच्यापासून, चव्हाण साहेबांनी सुद्धा जाता जाता सांगितलं की मी फक्त एक करू शकलो नाही की मान खटावला दुष्काळ हटू, दुष्काळाचा कलंक पुसू शकलो नाही. आणि आजपर्यंत चव्हाण साहेबांचं नाव घेतलं जातं, चव्हाण साहेबांच्या नावानं मतं मागितली जातात, चव्हाण साहेबांचा हा वारसदार तो वारसदार, पण ह्यांनी स्वतःची घरं भरण्याचं काम केलेलं आहे, यांनी शेतकऱ्यांना न्याय द्यायचं काम केलेलं नाही. आजसुद्धा हे जे पाणी आंधळी धरणात चाललंय, नेर धरणामध्ये चाललंय, हे देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदींना इथं आणायचं आणि येणाऱ्या लोकसभेला आम्ही तुम्हाला पाणी दिलं हे दाखवायचं. पण एवढी सातारा जिल्ह्यातली किंवा मान खटावमधले शेतकरी दूध खुळे नाहीत की त्यांना माहिती आहे की या जयकाठापूरची असेल किंवा उरमोडीची स्थापना कधी झाली, यांना कुठल्या कुठल्या सरकारच्या काळात निधी मिळाला, हे सगळं जर तुम्ही पाहिलं तर हे श्रेय कोणालाच देता येणार ना नरेंद्र मोदींना ना काँग्रेसना. हे सगळं झालं ते फक्त मतदानाच्या वेळेला यायचं. आदरणीय शरद पवारांनी सुद्धा सुरुंगाचे सुरुंग लावले, बोगदे पाडले, नारळ फोडले. या नारळाची कवच कुंडलं जर वरची सगळी जपून ठेवली असती तर सिमेंटचा बांधारा किंवा वीट लागली नसती, पाणी मान खटावला मिळालेलं असतं. परंतु जिल्ह्यातली शेतकरी शोषिक आहेत, त्यामुळं या राज्यकर्त्यांचं फावलेलं आहे. आज 3 खासदार, एक राज्यसभेचा खासदार, 2 लोकसभेचे खासदार, 2 विधान परिषदेवर घेतलेले पराभूत आमदार आणि 8 निवडून दिलेले विधानसभेचे आमदार आहेत. पण हा पाण्याच्या प्रश्नावरती बोलायला कोणी तयार नाही. आता तुम्ही मागच्या वेळीसुद्धा मुलाखत घेतली, तिकडं पाणी संघर्ष समितीचे नेते असतील रणजित फाळके किंवा राजू शेळके यांनी आवाज उठवला, शेतकऱ्यांनी केला. आज तुम्ही सांगलीला एक्सप्रेस कॅनलनं पाणी दिलं जातं, सोलापूर जिल्ह्यामध्ये पाणी दिलं जाते आणि सातारा जिल्ह्यातल्या लोकांना पाणी न देणं हा मोठा अन्याय आहे. आणि याच्या विरोधात शेतकऱ्यांनी आता रान पेटवलं पाहिजे. दारात जो मतं मागाय येईल त्याला हातात पायतान घेऊन विचारलं पाहिजे की धरणं सातारा जिल्ह्यात आहे आणि पाणी हे दुसऱ्या जिल्ह्यात जातं, आमच्या हक्काचं पाणी आम्हाला मिळालं पाहिजे.
शेतकऱ्यांना सर्वच प्रकारे अन्याय होतोय, पण जिल्ह्यातील लोकप्रतिनिधी जे आहेत त्याच्यामध्ये बहुतांश लोकां स्वतःच कारखान्याचे मालक होऊन बसलेले आहेत आणि ऊस दर देण्याच्या बाबतीत FRP मांडली जात नाही. प्रशासनानं सांगून सुद्धा काही लोकांचा 3000च्या आत दर आहे आणि अशा वेळेला मग शेतकऱ्यावर हा अन्याय नाही का? मग शेतकरी संघटना ज्यावेळी आवाज उठवते त्यावेळी ह्या राज्यकर्त्यांच्या पोटात दुखतं की शेतकरी संघटना दुकानदारी करते वगैरे यांच्या नावानं शिमगा करत असतात. काय सांगाल ह्या लोकांच्या बाबतीत?
याच्यामध्ये ज्यांनी कोणी दुकानदारी केली असेल, मी काही असं म्हणू शकत नाही की सगळे शेतकरी संघटनेचे नेते काशीवनं धुवून आणलेले आहेत, पण आदरणीय शरद जोशींनी आम्हाला जो लक्ष्मण रेषा आखून दिली त्याच्यामध्ये मी सातारा जिल्ह्यातल्या लोकप्रतिनिधींना, साखर सम्राट असतील, दूध सम्राट असतील, यांना माझं आव्हान आहे की आम्ही कधी कोणाची एक रुपयाची पावती फाडली नाही, आम्ही कोणाला दुकानदारी करू दिली नाही, आम्ही केलेली नाही. परंतु सातारा जिल्ह्यातले जे साखर सम्राट, दूध सम्राट हे अलिबाबा 40 चोराची टुळे हे शेतकऱ्याला न्याय देऊ शकत नाहीत. कारण फलटणमध्ये जे काही आता शरयू असेल, श्रीराम असेल, साखरवाडी असेल किंवा लोकनेते हिंदूराव कारखाना असेल किंवा इकडं तुम्ही आता पडळचा कारखाना पाहिला असेल, वरती गेला तर किसनवीर सहकारी साखर कारखाना असेल, खंडाळा सहकारी साखर कारखाना असेल, इकडं अजिंक्य तारा असेल, प्रतापगड असेल, शंभूराजे देसाई पालकमंत्री आहेत, शोकांतिका आहे, लाज वाटली पाहिजे. कलेक्टरच्या समोर बैठकीत सांगितलं की मी 2850 रुपये देतो आणि आता 2500 रुपयानं शेतकऱ्याला पैसे दिले जातात. मात्र शेतकऱ्यांची गळचेपी केली जाते, शेतकऱ्यांचे कुठंतरी दगडाखाली हात अडकले, शेतकऱ्यांच्यावर दबाव टाकला जातो. मग हे राज्यकर्ते ही एक चोरांची टुळे. आता या निवडणुकीमध्ये शेतकऱ्यांच्या पोरांनी हातात पायतान घेऊन यांचं स्वागत केलं पाहिजे, तरच ऊसाचा भाव मिळेल, तरच पाणी हक्काचं पाणी मिळेल, नाहीतर शेतकऱ्यांचं दुर्दैव कुणीही हे करू शकणार नाही.
तर हे होते शेतकरी लोकांसाठी संघर्ष करणारे शंकरराव गोडसे यांना आणि CM न्यूजमध्ये महेश चव्हाण.